स्वागत आहे आवड निवड Kitchenमध्ये. सध्या आमच्या झाडाला आलेले आहेत भरपूर केळी आणि मला बनवायचे आहेत केळीचे चिप्स. तर त्यासाठी आम्ही तोडली ताजी फ्रेश केळी. चला तर मग बनवूया केळीचे चिप्स. घरच्या घरी आपण बनवू शकतो कोणत्याही कच्च्या केळीचे कुरकुरीत चिप्स, अगदी बाजारात मिळतात तसे कुरकुरीत. तर इथे तुम्ही बघू शकता मी घरच्या केळीचे चिप्स बनवलेले आहेत, तेही किती कुरकुरीत झालेत आणि तेलकट अजिबात झालेले नाहीत. हे केळीचे कुरकुरीत चिप्स मी कशा पद्धतीने बनवले चला तर मग पाहूया. केळीचे चिप्स बनवण्यासाठी मी घरच्या झाडाची केळी तोडून ठेवली, पण ज्या दिवशी केळी तोडली त्याच दिवशीच केळीचे चिप्स बनवायला मला वेळ नव्हता, त्यामुळे मी दोन दिवसानंतर केळीचे चिप्स बनवायला घेतले. म्हणून या केळीचा रंग थोडासा वेगळा दिसत आहे. तोडल्याबरोबर केळी हिरवीगार होती आणि ही केळी पूर्णपणे ऑर्गेनिक आहे, आमच्या घरच्या झाडाची आहे. घरच्या झाडाच्या केळींना मी कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत टाकत नाही, त्यामुळे ही पूर्णपणे ऑर्गेनिक केळी आहे. जर तुम्हाला कच्च्या केळीचे चिप्स बनवायचे असतील तर बाजारामधून तुम्ही कोणत्याही प्रकारची कच्ची केळी आणू शकता, बाजारात कच्च्या केळी मिळतात. केळीचे चिप्स करण्यासाठी सर्वात अगोदर केळीचे साले काढून घ्यायचे, पण कच्च्या केळीचे साले काढताना हाताला तेल लावायचं, त्यानंतर केळीचे साले काढायचे, कारण कच्च्या केळीला खूप चिकटपणा असतो आणि त्यामुळे कच्च्या केळीचे साले सहजासहजी काढता येत नाहीत. आणि केळीचे चिप्स करताना सर्वच केळी एकदा सोलून ठेवायचे नाही, दोन किंवा चार जास्तीत जास्त केळी सोलून ठेवायच्या, तेवढ्या केळीचे चिप्स करून घ्यायची, त्यानंतर पुन्हा दुसऱ्या केळी सोलून घ्यायच्या आणि चिप्स करायचे. मी इथे चार केळी सोलून घेतलेल्या आहेत. केळी सोलून झाल्यात, चला आता चिप्स करायला घेऊ. चिप्स करण्या अगोदर एखाद्या वाटीमध्ये किंवा कपामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये घालायचं एक ते दीड चमचाभर मीठ आणि एक चमचाभर हळद. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बाजूला ठेवायचं. हे चिप्स करताना आपल्याला लागणार आहे. आणि चिप्स करण्यासाठी बटाट्याचे चिप्स करण्याचं जे स्लायसर असतं ते घ्यायचं. तर मी इथे नेहमीचे जे बटाट्याचे चिप्स करतो आपण ते स्लायसर असतं तेच घेतलेलं आहे. आणि इथे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल छान गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला डायरेक्ट कढईमध्ये हे चिप्स अशा पद्धतीने सोडायचे आहेत. अशा पद्धतीने डायरेक्ट तेलामध्ये तुम्हाला चिप्स सोडायला जमत नसतील तर एका प्लेटमध्ये चिप्स काढून घ्यायचे, पण एका वेळेला एकाच केळीचे चिप्स करून घ्यायचे आणि मग ते तेलामध्ये सोडायचे. पण डायरेक्ट तेलामध्ये सोडले तर अधिक चांगलं, त्यामुळे अशा पद्धतीने मी तेलामध्ये चिप्स सोडलेले आहेत. आणि केळीचे चिप्स करताना कढई मोठी घ्यायची किंवा एखादं पसरट भांडं घ्यायचं, त्यामध्ये चिप्स करायचे, जेणेकरून चिप्स चांगले तळले जातात. कारण की हे सर्व चिप्स आपल्याला एकाच वेळेला सोडावे लागतात आणि केळीचे चिप्स आहे ना सोडताना एकावर एक पडले तर ते चिटकतात, त्यामुळे थोडंसं पसरट भांडं जर घेतलं तर केळीचे चिप्स चांगले होतात, लवकर लवकर सुट्टे होतात. आणि केळीचे चिप्स तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच झाऱ्या लावायचं नाही त्याला किंवा हलवायचे नाही. केळीच्या चिप्सवरती जे बुडबुडे येतात तेलाचे ते थोडेसे कमी झाल्यानंतरच हलवायचे आणि पूर्णपणे तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतर त्यावरती हळद मिठाचं जे पाणी तयार केलेलं आहे आपण ते दोन चमचे हळद मिठाचं पाणी सोडायचं. आणि तेलामध्ये हे पाणी सोडताना सावकाशपणे सोडायचं, कारण की हे थोडंसं तडतडतं, अंगावर उडण्याची शक्यता असते. पण एवढंही काही अंगावर उडत नाही, कारण की हे हळद हळद मिठाचं पाणी असतं ते आपण केळीच्या चिप्सवर सोडत असतो, त्यामुळे जास्त काही अंगावर उडत नाही. आणि हळद मिठाचं पाणी केळीच्या चिप्सवर सोडल्यानंतर पुन्हा तेलाला खूप जास्त बुडबुडे येतात आणि हे बुडबुडे पुन्हा शांत झाल्यानंतर केळीचे चिप्स काढून घ्यायचे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी केळीचे चिप्स काढलेले आहेत आणि खूप छान कुरकुरीत झालेले आहेत केळीचे चिप्स. आता याच पद्धतीने सर्व चिप्स तयार करून घ्यायचे. या पद्धतीने आपण केळीचे चिप्स तळून ठेवले तर महिनाभर टिकतात. आणि उपवासासाठी तुम्हाला जर केळीचे चिप्स आवडत असतील तर नक्कीच असे चिप्स तुम्ही बनवू शकता. आणि उपवासामध्ये खाण्यासाठी जर तुम्ही हळद टाकत नसाल तर नाही टाकली तरी चालेल, फक्त मिठाचं पाणी मिक्स करायचं आणि तेच या केळीच्या चिप्सवरती टाकायचं आणि एकदम साधे प्लेन केळीचे चिप्स तुम्ही उपवासासाठी बनवू शकता.
हे टाकते आता मी.
आणि केळीच्या चिप्सच्या उभ्या स्लाईस करायच्या असतील तर अशा पद्धतीने केळी पकडून व्यवस्थित हलक्या हाताने किसून घ्यायची आणि उभे स्लाईस करून घ्यायचे. तर इथे बघू शकता तुम्ही माझे केळीचे काही गोल चिप्स आणि काही उभे चिप्स तयार करून झालेले आहेत आणि दोन्ही प्रकारचे चिप्स खूप छान कुरकुरीत झालेले आहेत. तर मी तुम्हाला इथे दाखवते बघा केळीचे चिप्स किती कुरकुरीत झालेले आहेत. आहेत ना, आपण बाजारातून विकत आणतो अगदी तशाच प्रकारचे. जेवढे कुरकुरीत झाले तेवढे छान चिप्स झालेले आहेत आणि तेलकट अजिबात दिसणार नाहीत. तर मग तुम्ही बनवा घरच्या घरी असेच कुरकुरीत चिप्स आणि एकदा बनवून ठेवा, महिनाभर खा. मुलांसाठी पण खूप चांगले आहेत आणि सर्वांसाठी चांगले आहेत. तर मग आजची ही कुरकुरीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि तुम्हाला पाहायला मिळतील अशा छान छान रेसिपी. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.